नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 16 एप्रिल म्हणजेच बुधवारी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येत असते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. माघ महिन्यात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला द्विजप्रिया संकष्टी असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी गणपतीच्या 32 रूपापैकी 6व्या रूपाची पूजा केली जाते. या दिवशी जो व्यक्ती मनोभावे गणपतीची पूजा करत असतो त्या व्यक्तीवर गणपती बाप्पाचा आशीर्वाद कायम राहतो. गणपती बाप्पा हा तारणहर्ता आहे. संकट आणि अडथळे दूर करणारी अशी ही तिथी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची मनोभावे पूजा केली जाते. माघ महिन्यात येणारी ही संकष्ट चतुर्थी अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी गणपतीची आराधना केल्याने सुख सौभाग्य वाढत असते. त्याचप्रमाणे घरामध्ये सुख समृद्धी येते. घरामध्ये काही अडचणी असतील किंवा खूप दिवसापासून काही कामे रखडलेली असतील किंवा शुभकार्य पूर्ण होत नसेल तर या दिवशी चंद्राचे दर्शन घेतल्याने, त्याचप्रमाणे श्री गणेशाचे दर्शन घेतल्याने पुण्य प्राप्त होते. या दिवशी स्त्री आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि यशासाठी सुद्धा उपवास करत असतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी श्री गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या काळात सेवा केल्याने खूप प्रभावी ठरत असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी सुद्धा चालेल, पण एका सुपारीचा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला सर्व कामात यश मिळेल, त्याचप्रमाणे आपल्या घरातील गरिबी नष्ट होईल. तसा हा एक सुपारीचा अत्यंत साधा, सोपा आणि प्रभावी उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो उपाय आपल्याला बुधवारी करायचा आहे. म्हणजेच आपल्याला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा शक्य होईल तेव्हा आपल्याला हा सुपारीचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व आहे, कारण सुपारीला गणपती बाप्पाचं प्रतीक मानलं जातं आणि गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता, नशीब बदलणारे देवता आहे. ते आपल्याला शहाणपण, समृद्धी आणि सौभाग्याचं प्रतीक आहे. या दिवशी गणपती बाप्पाची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि धनसंपत्ती वाढत असते. तसेच ही पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती येते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी गणपती बाप्पाच्या पूजेसोबतच काही उपाय जे आहेत तर ते आपल्याला करायचे आहेत, जेणेकरून बाप्पाच्या कृपेने त्या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होईल. तर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा काही अडचणी येत असतील तर आपल्याला आवर्जून हा उपाय करायचा आहे.
अगदी आपण 100% ते काम करण्यासाठी पूर्ण प्रयत्न करत असतो, अगदी पूर्ण होण्यासाठी सुद्धा येते, परंतु अचानक अशा काहीतरी अडचणी येतात, अडथळे येत असतात आणि ते काम आपलं पुन्हा अपूर्ण राहत असतं. तसेच घरामध्ये सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येणे, आलेला पैसा हा घरामध्ये न टिकणे किंवा पैसे येण्याचे सर्व काही मार्ग हे बंद होणे, अशा अडचणी आपल्या जीवनामध्ये अनेक वेळा येत असतात. तर अशा वेळी आपल्याला हा सुपारीचा अत्यंत साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश न येणे, घरावर भरपूर कर्ज असणं यासारख्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय आपल्याला प्रभावी मानला जातो. तसेच घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, भांडणे होत असतील, तसेच घरामध्ये आजारपण असेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलं हट्टीपणा करत असतील, तर यासारख्या सर्व समस्या नष्ट करण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचा आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य किंवा पंचामृत टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती तुम्हाला उद्या अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने केला तरी सुद्धा चालेल. अभिषेक करत असताना ओम गणगणपतये नमः या मंत्राचा आपल्याला जप करत हा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर अभिषेक केलेलं जे पाणी आहे किंवा पंचामृत असणार आहे ते सर्वांनी तीर्थ म्हणून घरात घ्यायचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदीची फुलं, फळं, खोबऱ्यांचा नैवेद्य किंवा तुम्ही मोदक म्हणून सुद्धा नैवेद्य अर्पण करू शकता. आणि यानंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला 2 सुपारी लागणार आहेत. सुपारी घेतानाही आपण पूजेसाठी जी सुपारी वापरत असतो ती सुपारी आपल्याला घ्यायची आहे. सुपारीचे 2 प्रकार असतात. एक खाण्याची सुपारी असते, ती आकाराने मोठी असते आणि पूजेची सुपारी ही आकाराने छोटीशी असते. म्हणून पूजेमध्ये आपण ज्या सुपारी वापरतो ती सुपारी आपल्याला यासाठी वापरायची आहे. म्हणजेच आपल्याला छोटी सुपारी वापरायची आहे. ही सुपारी कुठेही किडलेली किंवा फुटलेली किंवा खराब झालेली असू नये. चांगल्या प्रकारची सुपारी आपल्याला या दिवशी घ्यायची आहे. आपल्याला 2 सुपारी लागणार आहेत. त्याचप्रमाणे या सुपारीसोबत आपल्याला 2 हिरवी वेलची सुद्धा लागणार आहे. ही हिरवी वेलची देखील आपल्याला चांगली घ्यायची आहे. कुठेही तुटलेली फुटलेली अशी घेऊ नका. यानंतर हा उपाय आपल्याला देवघरासमोर करणार आहोत. देवघरासमोर बसून आपल्याला ही पूजा करायची आहे. आसन टाकून आपल्याला ही पूजा करून घ्यायची आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर आसन घ्यायचं आहे. आसनावरती बसायचं आहे आणि सर्वप्रथम तुम्ही या दोन्ही सुपाऱ्यांवरती अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक केल्यानंतर या 2 सुपाऱ्या तुम्हाला गणपती बाप्पासमोर ठेवायच्या आहेत.
ह्या सुपाऱ्या ठेवताना सर्वप्रथम थोडेसे तांदूळ, ज्याला आपण अक्षदा म्हणत असतो, तर या आपल्याला ठेवायच्या आहेत आणि त्यावरती तुम्हाला ही जी सुपारी आहे तर या सुपारी आपल्याला ठेवायच्या आहेत. दोन्ही सुपाऱ्या गणपती बाप्पासमोर ठेवायच्या आहेत आणि यानंतर त्या सुपारीपाशी तुम्हाला या दोन वेलची देखील ठेवायच्या आहेत. यानंतर त्या सुपारीवरती आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. तिथे बसून तुम्हाला एक वेळा गणपती बाप्पाचं अथर्वशीर्षम म्हणायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला गणपती स्तोत्रसुद्धा म्हणायचं आहे. ही जी पूजा करणार आहात ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायची आहे. यानंतर गणपती बाप्पाचं संकटनाशक स्तोत्र आहे तर ते आपल्याला पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पाकडे तुमच्या जीवनातील अडथळे दूर होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. जे काही तुमचं महत्त्वाचं काम आहे ते अपूर्ण आहे तर ते पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. घरामध्ये काही अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. यानंतर या दोन्ही सुपाऱ्या आणि या दोन वेलची दिवसभर तिथेच तुम्हाला ठेवायच्या आहेत. रात्रभर देखील तुम्हाला तशाच ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर या दोन्ही सुपाऱ्या आणि वेलची आहे त्या आपल्याला एका लाल कपड्यामध्ये आपल्याला या दोन्ही विलायची आणि सुपारी बांधून ठेवायची आहे आणि हे तुम्हाला पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवत असता तिथे आपल्याला हे ठेवायचे आहेत. वेलची जी असते ती माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित करायचं काम करत असते आणि सुपारी ही गणपती बाप्पाचं प्रतीक मानलं जातं. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील संकटे दूर करणारे, अडथळा दूर करणारे देवता आहेत. या सुपारी आपल्या घरात असल्याने आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. त्याचप्रमाणे अडचणी, अडथळे येणार नाहीत. तसेच घरातील दारिद्र्य देखील नष्ट होईल. तर असा हा सुपारीचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेला हा उपाय आहे आणि तो उपाय मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. तसेच तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल किंवा शिक्षण घेणारी मुलं असतील किंवा मुलांना अभ्यासामध्ये यश मिळत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नसेल तर तुम्हाला या दिवशी मुलांकडून ओम गणगणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करून घ्यायचा आहे. हा जप मुलांकडून करून घेतल्याने कुशाग्र बुद्धिमत्ता, उच्च शिक्षण आणि श्री गणेशाचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे आणि ज्ञानाचे देवता देखील आहेत. गणपती बाप्पांना सर्वात हुशार देवता म्हणून ओळखले जाते. तसेच या दिवशी तुम्हाला संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर एक शुद्ध तांब्याच्या कलशामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं लाल चंदन, फुले, अक्षदा टाकून चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे.
असं केल्याने कुटुंबावर चंद्रदेवताची कृपा ही कायम राहते. या दिवशी ज्यांना व्रत आहे त्यांनी चंद्राची पूजा करूनच हे व्रत सोडायचं आहे, नाहीतर व्रताचे पूर्ण फळ हे मिळत नाही. ज्यांना उपवास नाही त्यांनी चंद्राची पूजा केली तरी सुद्धा चालते. त्यामुळे आवर्जून संकष्ट चतुर्थीला तुम्हाला ही पूजा करायची आहे. या दिवशी गणेशाची पूजा केल्याने बुद्धी, विवेक, यश आणि सुख प्राप्त होते. विघ्नहर्ता म्हणून स्मरण करावे. गणेश हे विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे त्यांची उपासना केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात. उपवासाचे महत्त्व. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास केल्याने शरीर व मनाची शुद्धी होते आणि भक्ती वाढते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी चंद्रदर्शन करून त्याला अर्घ्य दिल्यावरती उपवास पूर्ण होत असतो. त्यामुळे आवर्जून चंद्राला अर्घ्य द्यावे. संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने असं मानलं जातं की या दिवशी व्रत केल्याने पूर्वजन्मीच्या पापातून मुक्ती मिळते. त्यामुळे हे व्रत आवर्जून करावे. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत ते पाहूया. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे, त्यानंतर स्नान करून घ्यायचं आहे, संकल्प करून घ्यायचा आहे आणि दिवसभर उपवास ठेवायचा आहे. काही जण पूर्ण उपवास करतात तर काही जण नुसता फलाहार किंवा उपवासाचे अन्न घेऊन हा उपवास करत असतात. आणि त्यानंतर गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर दिवा लावायचा आहे, दुर्वा, फुले, लाडू अर्पण करायचे आहेत आणि गणपतीची आरती करायची आहे. त्याचप्रमाणे मंत्र आहे तो आपल्याला जप करायचा आहे, म्हणजेच ओम गणगणपतये नमः हा आपल्याला मंत्र जप करायचा आहे. संकटनाशक स्तोत्र किंवा गणपती अथर्व शीर्षक आपल्याला पठण करायचं आहे. संध्याकाळी चंद्रदर्शन केल्यावरती पूजा करायची आहे. चंद्राला दूध, पाणी अर्पण करून नमस्कार करावा आणि नंतर उपवास सोडावा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संकष्टी व्रतकथा ऐकणे किंवा वाचणे याला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे याचे वाचन करावे. गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा पैसे दान करावे, हे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सुपारीचा अत्यंत साधा, सोपा आणि प्रभावी उपाय कसा करावा याविषयी तुम्हाला सविस्तर माहिती सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे संकष्टी चतुर्थीला पूजाविधी कशी करावी, कोणते उपाय करावेत याविषयी सुद्धा तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला ही संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.